Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खटोड मार्गे श्रीरामपूर येथील किराणा दुकानातील रोख रक्कम चोरास अटक करण्यात आली आहे. 55,000 रुपये जप्त करण्यात आले. श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी आहे. दिनांक 6/2/2024 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी महावीर सुभाषलाल पगारिया, वर्ष 39 वर्ष, धंदा किराणा होलसेल दुकान, राहणार Vardhman housing society A building, ward number 7, Shrirampur यांची छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीरामपूर खटोड मार्गे येथील होलसेल किराणा दुकानातील बँकेमध्ये भरणा करण्याकरिता ड्रायव्हरमध्ये ठेवलेली रोख रक्कम अज्ञात इसमांनी लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून नेली वगैरेच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 134/2024 भादवी कलम 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्हा दाखल होताच माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली रोख रक्कम व आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फतीने माहिती घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी नामे सागर डुकरे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर याने केला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर आरोपीचा त्याच्या राहते घरी शोध घेतला असता तपास पथकास पाहून एक इसम पळून जाऊ लागला असता तपास पथकाने त्याचा शिताफीने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलाय व त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव सागर नारायण डुकरे, वर्ष 31, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर असे असल्याचं सांगून सदर गुन्ह्याबाबत त्याच्याकडे तपास केले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याला नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे व त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली रोख रक्कम 55,000 जप्त करण्यात आलाय. याविषयी अधिक माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी श्रीरामपूर शहरातील खटोड मार्केटमधील किराणा दुकानमध्ये श्री पगारिया यांच्या मालकीचे ते किराणा दुकान होते. दुकानमध्ये त्यांनी गल्ल्यामध्ये त्यांची साधारण 3 लाख रुपये रक्कम ठेवलेली होती आणि ते त्यांचे वैयक्तिक काम करण्यासाठी आजूबाजूला गेले. त्यावेळी गुन्ह्यातील आरोपीने ते त्यांची नजर चुकून सदरची रक्कम चोरून नेली होती. सदर बाबत श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 134/2024 कलम 380 प्रमाणे दाखल होता. गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेली गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने त्यांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी इसम नामे सागर नारायण डुकरे याला ताब्यात घेऊन अटक केली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन आतापर्यंत गुन्ह्यातले चोरून नेलेल्या रकमेपैकी रुपये 55,000 रुपये काढून दिलेले. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत. आरोपी विरुद्ध पुढील कारवाई करण्यात येते.